ही कुस्ती जोडण्यासाठी मी निमंत्रित करतो हांडे पाटील.
पापण्या मिटू नका, आनंदाला वंचित राहा. फोटोग्राफर माझ्या पुढेच राहिला का?
ए
हो, फोटोग्राफर. कुस्ती बघा, नुसतं करमणुकीचा कार्यक्रम ठेवला नाही, हा. घरात राबवायचा कार्यक्रम आहे. नाहीतर आपलं सगळं टीव्हीला, पोराचं पायात पाय अडकत्या.
अण्णा, आजच्या मैदानासाठी दोन आनंदाच्या बातम्या, एक सिकंदर आला आणि एक तुम्ही आला.
हा, धन्यवाद.
कुस्तीतली तुम्ही दिग्गज, खरोखर ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही आनंद.
माझ्या हाताखाली 18 ते 20 पोरं तयार झाली शिवाजी सारखी.
आमच्या या सागर सादळीनं मोठं योगदान दिलं या अलीला आणण्यासाठी. या सागरसाठी जरा सगळ्यांनी टाळ्या करायच्या या सागरसाठी. धन्यवाद. कुस्ती सुरुवात झालेली आहे. सुरज, सुरज तुमचं नाव घेते. वर्षानुवर्षांना असा पैलवान तयार होतो, वर्षानुवर्षांना, वर्षानुवर्षांना. नाही ह्यो त्याला मारत असतो तर तो तिला 3 वेळा मारत असतो.
हो, जरा शांतता राखा, जरा शांतता राखा.
पण शांत जरा का, जरा अण्णा बोलणार आहेत आता.
सिकंदर शेख हा मोहोळचा पैलवान, सोलापूरच्या अलीकडं एका हमालाचा पोरगा आहे. लक्षात घ्या, काय जपायचं, काय जोपासायचं, काय टिकवायचं, काय वाढवायचं ते ठरवा.
हे बसा रे, जरा आवाज वाढवायचा. हवालाचा पोरगा अण्णा आणि गरीबा गरीब मर्दुमकी आणि पुरुषार्थ नांदतोय तुमच्या शब्दामध्ये.
हो, आणि मंगळवेढ्याला मी त्यांच्या वडिलाची कुस्ती 2 कुस्त्या लावल्या होत्या.
पट काढला, कब्जा घेतला. सिकंदरची कुस्ती लागलेली आहे. स्वर्गीय कैलासवासी कोरगुण पाटील यांच्या स्मरणार्थ श्री सुजितदादा हांडे पाटील व सांगली नगरीचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार, एक आझाद शत्रू व्यक्तिमत्व या मैदानाचे खरोखर सर्वे सर्व असणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या वतीनं ही कुस्ती सुरुवात झालेली आहे.
हो.
कुस्तीला प्रारंभ झालेला. आता शांतता राखा, सगळे जण म्हणतात माझ्या घरात असा सिकंदर तयार करा.
हो, सगळं टीव्हीला घालू नका, ऐका, घरच्या डेऱ्या सशक्त करा. जंगल में बहुत से पेड़ होता है, लेकिन चंदन जैसे नहीं.
धुळे, जळगाव, औरंगाबाद, नाशिक सगळीकडे पोरं तयार झालेली आहे. माझी 4000 मैदानं झाली. दसरा फिरून कब्जा घेतला आणि बॅक सरतो.
कब्जा घेतलेला सिकंदर.
या डावाला बॅक थ्रो म्हणतात.
बोलो बजरंगबली की.
हो, नामापरते तत्व नाही रे अन्यथा.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या आजच्या सांगलीच्या लोकवर्गणी कुस्ती मैदान 26 जानेवारीच्या मैदानामध्ये या भारताचा नंबर 1चा पैलवान चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध अली अशी कुस्ती झाली. या कुस्तीमध्ये सिकंदर शेख याने बॅकथ्रो डावावरती कुस्ती विजय झाला. ही कुस्ती 3 लाख रुपये इनामाची मे पुरुषोत्तम नारायणदास गाडगीळ व कैलासवासी कोडगोंड पाटील यांच्या स्मरणार्थ हांडे पाटील तालीम सांगली यांच्या वतीने ही कुस्ती पुरस्कृत करण्यात आली होती. नंबर 2ची कुस्ती आपल्या सांगलीचा महाराष्ट्र चॅम्पियन सुबोध पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी योगेश पवार अशी कुस्ती लागली होती. ही कुस्ती माननीय अभिजित कोळी यांच्या वतीनं इनाम रुपये 1.5 लाख रुपये इनामाला कुस्ती पुरस्कृत करण्यात आली होती. अशा बऱ्याच कुस्त्या या मैदानामध्ये झाल्या. हजारो कुस्ती शौकीनांनी या मैदानासाठी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तमाम सांगलीकरांचा आभार मानतो.